केंद्रीय कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांच्या हिताचे सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. होय, तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, केंद्रीय कॅबिनेट का किसान के हित में महत्वपूर्ण निर्णय. या ठिकाणी 2024-25 सीजन के लिए कच्चे जूट के लिए न्यूनतम समर्थन मूल्य को मंजूरी, 5335 प्रति क्विंटल MSP निर्धारित. पिछले सीजन की तुलना में 285 प्रति क्विंटल की वृद्धि. पिछले 10 वर्षों के दौरान कच्चे जूट के MSP में 122% की वृद्धि, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आपण मराठीमध्ये पाहूया. तर यात म्हटलं आहे की केंद्रीय मंत्रिमंडळाचा शेतकऱ्यांच्या हिताचा महत्त्वपूर्ण निर्णय. 2024-25 हंगामासाठी मंजूर कच्च्या तागासाठी किमान आधारभूत किंमत MSP 5335 प्रति क्विंटल निश्चित केला आहे. गेल्या हंगामाच्या तुलनेत 285 रुपये प्रति क्विंटलची वाढ. गेल्या 10 वर्षात कच्च्या तागाच्या MSPमध्ये 122%ने वाढ, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हा एक महत्त्वपूर्ण केंद्रीय कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.